नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम Shri Swami Samarth. तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर आज मी कोणत्या दिशेला डोकं करून झोपू नये, योग्य दिशा कोणती, अयोग्य दिशेला झोपल्यामुळे घरातील कटकटी वाढतात. बघा, आपल्या आयुष्यात झोप ही खूप महत्त्वाची आहे. जर आपण जेवतो, जसं आपण जेवतो, जसं आपण पाणी पितो, जितकं हे ह्या सर्व गोष्टी गरजेच्या आहे तसं झोप ही महत्त्वाची आहे आणि आपल्या आयुष्यातला एक महत्त्वाचा भाग आहे. तर बघा, काही गोष्टी ह्या नियमानुसार झाल्याच पाहिजेत. जसं की घरात घरचा मुख्य दरवाजा, किचन ओटा, टॉयलेट हे सर्व वास्तूनुसार असलेले बरे असते. आणि तसंच झोप ही आपल्या आयुष्यात खूप गरजेची आणि महत्त्वाची आहे. जर आपली झोप पूर्ण झाली नाही तर किती गोष्टी बिघडू शकतात. तर बघा, आजच्या धकाधकीच्या जीवनात महिला पुरुष दोघेही काम करतात. एक एक तास ट्रॅफिकमध्ये आपण ट्रॅव्हल दररोज करत असतो. खूप अवघड आहे, पण घरात आल्यावर चिडचिड, रोज कटकट हे करून हे करणं टाळावं. नवरा बायको दोघांनी एकमेकाला समजून घ्यायला पाहिजे. तर सर्वप्रथम तुमचं बेडरूम ईशान्य कोपऱ्यात नसावं आणि समजा जर असेल तर त्या कोपऱ्यामध्ये झोपू नका, कारण त्या कोपऱ्यात झोपल्याने मोठे आजारपण उद्भवण्याची शक्यता असते. जर तुम्हाला मोठे आजार टाळायचे असतील तर तुम्ही ईशान्य कोपऱ्यात झोपू नका. आणि अगदी महत्त्वाचं, झोपताना तुमचं डोकं दक्षिण दिशेला असलं पाहिजे. जेव्हा आपण दक्षिण दिशेला डोकं ठेवून झोपतो तेव्हा आपल्या आयुष्यात खूप चांगल्या गोष्टी घडत असतात आणि आपल्या शरीरावर आणि मनावर त्याचे पॉझिटिव्ह इफेक्ट पडत असतात. दक्षिण दिशेला पाय करून चुकून पण झोपू नका. दक्षिण ही यमाची दिशा आहे. यम आपले पाय खेचतात. आपल्या घरात अनपेक्षित मृत्यू, ॲक्सिडेंट असे घटना घडत असतात. आपल्या शरीरावर त्याचे वाईट परिणाम पडत असतात. त्यामुळे आपल्याला मोठा आजार होण्याची शक्यता असते. जर दक्षिणेला जमत नसेल तर पूर्वेला डोकं करा, पण उत्तरेकडे डोकं करून झोपू नका, कारण मानसिक आजार मागे लागण्याची शक्यता असते. तुमच्या डोक्यात वाईट विचार, नकारात्मक विचार येत राहतील. तुम्ही कुठलीही गोष्ट करू शकत नाही. नेहमी असंच विचार डोक्यात येत राहतील. नेहमी तुम्ही कुठल्याही गोष्टीचा चांगला विचार करू शकत नाही. मुलांनाही उत्तर दिशेला डोकं करून झोपून देऊ नये. तर या चुका जर तुम्ही करत असाल तर ह्या नक्कीच टाळा. आणि मग बघा, जीवन कसं तुमचं बदलून जाईल, अगदी चांगल्या चांगल्या गोष्टी तुमच्या जीवनात घडत राहतील. तर ही योग्य माहिती मी देण्याचा तुम्हाला प्रयत्न केला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Shri Swami Samarth.